पायातील घुंगरवाळ्याचा सर्वात मधुर स्वर असतो तो फक्त आणि फक्त रसिकांच्या टाळ्यांचा, रसिकांच्या टाळ्यांचा. बरोबर? या टाळ्यांमधून आम्हाला एक प्रेरणा मिळत असते. नाहीतर काय होता, आम्ही हय बोमटान बोमटान गेला आणि त्याका जर रिस्पॉन्स भेटलो नाही, म्हणजे टाळये बिळये काय रिस्पॉन्स भेटलो नाही तर खरंच सांगतोय टकल्यांच्या गलीत फणी खूप गेल्यासारखे वाटतं. ठीक आहे, मनोरंजन हे होणारच आहे. आता बुवांकडे काय नाही, काय नवीन नवीन भरपूर हा. तुम्ही जोर करा, बिंदास बोला, माझा असो काय विषय नाही हा. पण आज या काय झाला बघा, म्हणजे मी काय झाला तर सांगले पण नाही की ह्यानं लिहून घेतले म्हणजे आता काय म्हणायचा, कांडेच या काय तो खांडेकर भारीचा वळखलो हा तो. समजने वाले को इशारा, हा कॉपी है कॉपी, कळला बुवा? त्या लक्षात घे. हा लिहू लिहित राहू तू, तू काय पण लिह, मी तुका बिंदास बोलतले. आज मी अजिबात भिणार नाही, कारण कसा चांगल्या बोले हा म्हणजे बरोबर तुम्ही वाळखला. एक या सोशल मीडिया असा हो, एखाद्या फेमस लवकरात लवकर कधी वर ठेवी आणि एखाद्या कधी खाली पाडवी काय सांगता येत नाही या सोशल मीडियाचा. ह्यो आता मुंबईत गेलो, ह्यो मुंबईत गेलो पण ते काय झाला, नोकरीच्या शोधासाठी गेलो आणि इंटरव्ह्यू घेतात. बघा आता तुमका माहिती आहे, तुम्ही पण मुंबईवाले जास बरेच जण होय असत मुंबईवाले, पण ह्याचा याक नशीब काय चांगला, तर इंटरव्ह्यू घेणारी होती ती मराठीतच इंटरव्ह्यू घेत होती. आणि हे इंटरव्ह्यू केलो तर त्या मॅडमने विचारले नी नाव, तर ह्यो सांगता सूरज खांडेकर. वय वय म्हणता घराच्या बाजून हा तेवढी, बाकी काय नाही. मराठी भाषा जशी आपण वळवणार बरा एवढ्यांदा तर आपल्याला कळतं ना बाबा मराठी भाषा काहीतरी हा वेगळा होता, ठीक आहे. पण नंतर त्या मॅडमच्या बाबतीत ह्यांना गंमत केल्या आणि मग ह्याच्या बाबतीत दुसरी गंमत झाली. ह्यो मुंबईत गेलो तो इंग्लिश शिकलो ना, इंग्लिश म्हणजे इंग्लिश भाषा, नाही तर अर्थ कसे हो काढतो. इंग्लिश भाषा शिकलो आणि ते बाजूकच ना ती एक म्हातारी हो, बिचारी म्हातारी, ती आमची मालवणी म्हातारी. ती म्हातारीच्या पुढे तो म्हणता आता म्हातारी इंग्लिश विचारते तिला येता काय बघूया. आणि म्हातारी विचार गेलो, ये म्हातारे what is your name, म्हातारे what is your name. तिका काय कळतला हो, ती बिचारी आपल्या भाषा सांगता नेम माझो काय नाही, मी आज है उद्या मराय, माझो नेम काय नाही.
अजून ते भाषातले बरेच प्रकार असत आणि तुझे किस्से पण बरेच असत, पण आस्ते आस्ते आपण घेऊया. आता ही कळ काढलेली ह्या गजराच्या माध्यमातून फक्त काय होता, भजन रूपावली ह्या एकत्र करूचा असल्यामुळे ना गजरात सगळं तो कारखाना बाहेर येता, त्याच्यामुळे गजर तो भरपूर मिनिटाचा होऊन जाता, पण त्याका आमचो पण इलाज नाही. या काय झाला माहिती करतो कोणतरी ये आणि भोगूचा आहे सगळ्यांना. मी मगाशीचा बोललोय की पाया रचीला कदम बुवा सुद्धा सांगून गेले काय की कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. म्हणजे आपल्याला ह्या कलियुगामध्ये जर आपल्याला तरायचं असेल तर सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग तो हा हरिभजनाचा, हरिनामस्मरणाचा मार्ग. आज मी सुद्धा आता चांगला अनुभवलेला आहे, तुमका माहिती असाल बघ. पण खरोखर मी सुद्धा ती गोष्ट अनुभवलेली आहे, म्हणून मी बिनधास्त सांगते की आपल्याला हा भवसागर पार करायचा असेल तर सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग म्हणजे आपला नामस्मरण, हरिभजनाचा मार्ग. परंतु आजकाल ह्या काहीतरी चांगला बाय भजनाच्या माध्यमातून सांगायचा टाकून दोन दोन बुवांचा वाद होणार, दुसऱ्या दिवशी युट्यूब का लगेच अमुक अमुक ठिकाणी बारी पेटली, बरोबर ना? ह्या काहीतरी आपण कमी करू. आणि भजन ही अलीकडच्या ह्या गाणी बिणी जा काय असता, गाणी घ्यायची पण ती एक सुशोभीकरण हवा ना, ऑर्केस्ट्रा सारख्या वाटता नाही ना. कारण पांचाळ बुवांनी सुद्धा सांगून गेले की भजन नोहे रे फॅशन. आज आपण सांगताना एका तोंडाने सांगणार की पंचरत्नाने आम्हाला वारसा दिलाय तो आम्ही चालवतोय, पण तो कशा रूपाने आम्ही चालवतोय ह्या कोणाक कळत नाही. त्यामुळे बुवा मर्यादा, आपण मर्यादा पुरुषोत्तम राम हा रामनाम भजनामध्ये वापरतो. ते रामनाम सुद्धा किती श्रेष्ठ होतं. त्या रामनामामुळे पाण्यावरती दगड तरंगला आणि रामनामामुळे वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला. इतकं रामनाम श्रेष्ठ आहे. त्यामुळे आपल्याला हा संसाररूपी भवसागर पार करायचा असेल तर सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग हा नामस्मरणाचा मार्ग आहे. मंडळी, त्या ठिकाणी एक गाणं घेऊया, गीत घेऊया आणि आपण पुढच्या रूपावलीला सुरुवात करूया. नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी
नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी.
भवसागर हा पार कराया नाममुखी जे गावे, भवसागर हा पार कराया नाममुखी जे गावे, हरिनाम मुखी जे भजनी तव नाचावे हरिनाम मुखी देगावे भजनी तव नाचावे.
नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी नारायण श्री नारायण श्री नारायण श्री हरी हरी.
भवसागर हा पार कराया नाम मुखी ते गावे. भवसागर हा पार कराया नाम मुखी ते गावे.
हरी नाम मुखे गावे भजनी तव नाचावे.
आ
हरी नाम मुखे गावे भजनी तव नाचावे.
धन्यवाद. या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे, त्यांचे देखील मी आभार मानतोय. आ आ या ठिकाणी आमच्यासोबत ज्यांची डबलबारी झाली ते सन्माननीय साहिल भुवाळकर बुवा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू या ठिकाणी अतुल मेस्त्री आणि त्याचबरोबर सुंदर पकवाजवादक महेश मेस्त्री हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचे देखील भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. आ आ लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा लख पडला प्रकाश दिवट्या गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा.
लक्ष पडला प्रकाश दिवट्या मशालीचा. गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा, भवानीचा.
हा हा आ ध्यान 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 सुंदर ते ध्यान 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 सुंदर ते ध्यान.
ध्यान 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 सुंदर ते ध्यान. ध्यान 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 सुंदर ते ध्यान.
उभे विटेवरी, उभे विटेवरी,
उभे विटेवरी, उभे विटेवरी.
करकटावर करकटावरी करकटावरी ठेवोनिया.
ध्यान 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 सुंदर ते ध्यान. ध्यान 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 सुंदर ते ध्यान.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान.
ध्यान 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 सुंदर ते ध्यान. ध्यान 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 सुंदर ते ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी
दान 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 सुंदराचे दान. दान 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 सुंदराचे दान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
सारे गरे सारे गरे सारे गरे सारे सारे गरे सारे गरे सारे ग प प ग ध ध ध प ध नि सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडिने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडिने.
दान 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 सुंदराचे दान. दान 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 सुंदराचे दान.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.